Let's go. I'm about to go off like a weapon. Fuel to the top, got a filled up engine. In my thoughts, obsession.
तुम्ही ब्लॉग पूर्ण बघून like, subscribe.
Got a God complex. Haters love to hate, but I never feel.
त्याला सांग येऊ नको. 3 स्पेलिंग सांगितले 3.
दहीहंडी सुद्धा आहे.
हा हा
ते दहीहंडी अजून लावली नाही. खालना पाणी बघून येऊ, त्यानंतर दहीहंडी फोडू.
It's like a game I'm playing.
okay.
Straight to the bank to collect my payments. No negotiations.
जगून उल्या नरगनू उल्या.
It's my way, I was born impatient.
असे मीच हिरो वाटतोय तुमच्या त्या बहिण.
कल्लूडॉन हिरो वाटतंय.
हिरो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे दहीहंडी. पाऊस खूप आहे, हा बघा एकदम मुसळधार पाऊस पडतोय. दरवर्षी दहीहंडीच्या टायमाला ऊन पडलेला असतो आणि यावर्षी एकदम थैमान वाचून टाकलाय. तर आता दहीहंडी आपली अजून बांधलेली नाही, पण बांधणार आहोत आज, बघूया. तर कोण हंडी फोडताय. त्याच्या अगोदर हा पाऊस खूप पडलाय, तर आपल्याकडे पाणी किती भरलाय तो दाखवायला नेतो तुम्हाला. तर चला आता जाऊ आपण सगळे. युवराज सिंग मच्छीवाला.
त्याला सांग येऊ नको. कोणी बोलवलंय तुला? नाही बोलवलं का? तर काहीच पाऊस खूपच पडतोय. मला तर वाटतंय काल सकाळपासूनच पाऊस सुरू झालाय, तो अजूनपर्यंत तरी काही थांबला नाही. माझा उद्देश असा वाटतोय की काल श्रीकृष्ण जन्माष्टमी होती, पण श्रीकृष्णाचा जन्म होणार असेल म्हणून पाऊस आला असेल, पण असं दरवर्षी होत नाही. ह्या वर्षी मात्र तसं होतंय. पण पाऊस तर खूपच पडतोय, असं पडतोय की पूर येण्याची आता शक्यता आहे. पूर आपण पाहू शकता आता.
जेव्हा श्रीकृष्णांचा जन्म झालेला तेव्हा सुद्धा अशाच प्रकारे एकदम मुसळधार पाऊस आलेला आणि त्या पावसातून श्रीकृष्णांच्या वडिलांनी म्हणजे वासुदेवांनी त्यांना त्या नदीतून किंवा समुद्रातून टोपलीमध्ये, एका टोपलीमध्ये घेऊन
हे पूर आलाय तो बघ इकडं, इकडं पूर आलाय, इकडं आलाय, इकडं आलाय.
नदीच्या किंवा समुद्राच्या पलीकडे आले होते. त्याच प्रकारे हा असा पाऊस एकदम जोरदार पडतोय. तर पाहूया आपण. हा तर आपण बघितला पाणी खूप भरलेलं आहे. आता आमच्या इथे शेजारच्या खडकोली गावातून एक नदी जाते, त्या नदीला सुद्धा
आणि आमच्या आमिरची फुल वाट लागणार आहे, कारण की त्यांनी शिवी दिल्याने ते व्लॉग मध्ये येणार, त्याची बहीण बघतो व्लॉग.
शेजारून सुद्धा एक नदी जाते, त्या नदीला सुद्धा खूप जोरदार पूर येतो. तर आता तुम्हाला दाखवतो तो पूर कसा येतो. आणि त्या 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 गावामध्ये जायला दोन पूल आहेत. त्या एका पुलावरून नदीचा खूप पाऊस पडल्यामुळे तो पाणी त्या पुलावरून जातो, त्यामुळे त्या गावात जायला रस्ता चॉकअप होतो आणि त्यासाठी हा एक दुसरा पूल बनवलेला आहे त्यांनी. तर हा पूल सुद्धा पाहू शकता तुम्ही किती भरलेला आहे. तर आता तुम्हाला दाखवतो की कोणत्या पुलावरून. आणि आपला मोबाईल खराब झालेला आहे, त्यामुळे आपण आता हा राहुलचा मोबाईल वापरतोय. हो का,
तीन स्पेलिंग सांगितले, तीन एरोप्लेन क्वेश्चन आणि एक्झाम्पल लिहून येते, स्पेलिंग लिहून येते.
इकडे राडा होत आहे. बाट्यांनी दिलेला ओमला स्पेलिंग पाठ करायला. साल्याला आठवीला गेलाय आणि आठची पण स्पेलिंग येत नाही, त्यामुळे बाट्या इकडे राडा करताना.
सांगतो लवकर चालतो. आणि तिकडे पाहू शकता पाणी तर धबधबा आपल्या ब्रिज वर वाहून चाललाय. लवकर या काय, लवकर या काय.
आणि ही बघा नदी पूर्ण भरलेली आहे, ओसांडून वाहते नदी आमची. आणि आता मी तुम्हाला दाखवतो की मी कोणत्या पुलाबद्दल बोलत होतो. तर तुम्हाला दाखवतो या की खडकोली गावाला जायला हा पूल किती भरलेला असतो, दाखवतो आता मी तुम्हाला. हा बघा तो पूल, तिकडे खूप अतिवृष्टी पाऊस पडल्या कारणाने हा पुलावर एवढा पाणी येतो. आणि मग खडकोली गावामध्ये, याच्या पलीकडे हा खडकोली गाव आहे, त्याच्या पलीकडे जायला रस्ता बंद होतो. त्यासाठी तो मी तुम्हाला अगोदर दाखवलेला पूल त्यासाठी तो बांधलेला आहे.
पाणी खेचून घेतोय, पाण्याला खूप प्रेशर आहे आणि पाणीने तर असं रौद्ररूप धारण केले. पाहा गेलात ना तर इथे जर कुठली गोष्ट टाकली ना ती खूप लगेच काही क्षणात जाऊ शकते. आणि ती पाऊस तिथे कातल आहे ना खूप, त्यामुळे पाणी आता आपटला जातोय.
तर प्रथमेश सर, तुम्ही काय बोलाल आजच्या या अतिवृष्ट पावसामुळे?
कालपासून काल पाऊस पडला आहे, भयंकर पाऊस आहे यावेळेस पडलेला आहे. आणि दरवर्षी दहीहंडीला पाऊस नसतो, यावेळेस दहीहंडीला पाऊस बीस आहे, मजा करणार आहोत. तुम्ही ब्लॉग पूर्ण बघून लाईक सबस्क्राईब.
थांबा चैतन्य उंडरे, थांबा जरा, तुमची मुलाखत आम्हाला आमच्या प्रत्येक व्लॉग मध्ये तुमचा शब्द ऐकलाच जातो.
चैतन्य उंडरे आजच्या या ब्लॉग मध्ये काहीच बोलला नाही, त्यामुळे तुम्ही काय बोलू शकता आजच्या ब्लॉग
आणि कमेंट अशी येते की चैतन्य उंडरेंचा आवाज आम्हाला पाहायला पाहिजेच व्लॉग मध्ये, त्यासाठी आमचं
आणि या आजच्या या अतिवृष्टी पावसामध्ये तुम्ही काय बोलू शकता? चैतन्य उंडरेंचं मत आपण जाणून घेऊया.
पाऊस खूप वाढलेला आहे आणि पाणी भरलेलं आहे खडकोली गावात आणि दहीहंडी सुद्धा आहे.
आणि दहीहंडी पण आहे आपली.
हा हा
ते दहीहंडी अजून लावली नाही, खालना पाणी बघून येऊ, त्यानंतर दहीहंडी फोडू.
ओके.
जय हिंद.
जय भारत.
तर काय बोलू शकता आपण आजच्या या अतिवृष्टी पावसामुळे आपली दहीहंडी उत्सव जरा खोळंबलेला आहे, तर काय बोलाल तुम्ही?
आज पाऊस आला म्हणून बरा झाला. आज जराशी लेट दहीहंडी फुटेल.
तर बघू शकता आपण, तुम्ही पाऊस बघू शकता किती पाऊस आहे. आणि हा बघा, हा व्ह्यू बघा.
मशीन आहे आणि आमची इथे मशीन आहे पाण्याची.
आणि हा आडवा तिडवा पाऊस येत आहे, त्यामुळे बघू शकता आम्ही कसे भिजलेलो आहोत. हा बाट्याचा तोंड बघा, तोबड बघा, याचा तोबड हा आला शाप भिजलेला आहे.
आणि माझे एक प्रश्न विचारला
आणि आज दहीहंडी फोडल्यानंतर एक प्रश्न आम्हाला पडलेला असेल की पोहायला जायचं कुठं? पाणी जर एवढा खूप भरलेला आहे, पण एवढ्या पाण्यामध्ये घरचे पाठवणार नाही. तर आता आपण कुठे पोहायला? आणि आता बघा, दहीहंडी उत्सवातला मेन प्लेअर हा बघा, वा! नितीन जाधव, आम्हाला सगळ्यांना हसवणारा एक व्यक्तिमत्व, तो आमच्यातील एक हसमुख व्यक्तिमत्व आहे. तर त्याचा इंट्रोडक्शन आपण तुम्हाला थोड्याच वेळात नंतर दहीहंडीच्या वेळी त्याचा इंट्रोडक्शन आम्ही तुम्हाला देऊ. आपल्या बाट्याला विचारू काय तुमचं मत आहे की आपण पोहायला कुठे जायचं?
पोहायला कुठे जायचं म्हणजे आपल्याकडे ठिकाणे तर बोलायला गेलात ना तर खूप आहेत, म्हणजे मॉप आहेत. आपला गावठी शब्द मॉप, ठिकाणे मॉप आहेत. परंतु आज पावसाने हजेरी लावली अशी की पाण्याचं प्रमाण अतिशय म्हणजे खूप वाढलं आहे. त्यामुळे आता पवायला जाण्यासाठी खूपच मोठे प्रश्न आपल्यावर पडतील, कारण की आम्ही पवायला तर जास्त जात नाही. आमचा असं सण येतात तेव्हा आम्ही जातो, म्हणजे जातो कधी कधी, उन्हाळ्यात तर आम्ही रोजच जातो. पण आजचा विषय आहे की पवायला कुठे जायचं, तर पवायला आमच्याकडे एक वरती ठिकाण आहे, तिथे आम्ही ट्राय करू, आधी तिकडे पाहू. आता इकडे पाहायला म्हणजे आम्ही इकडे येत होतो पवायला, आता ठिकाण दाखवतोय तिथे, पण तिथे पाण्याची पातळी खूप वाढलेली आहे.
तुम्हाला आता त्या तिथे या ठिकाणावरची पाण्याची पातळी तुम्हाला दाखवतो. आणि हा पाणी तुम्ही बघा किती भरलेला आहे, किती पाणी भरलेलं आहे. आणि हा आमच्या गावाजवळचा धरण आहे आणि हा मेन रस्ता आहे. ए जाशील इकडे, मस्ती करू नको. पूर्वी हा जो इथला हा कट्टाडा बांधलेला आहे, हा रस्ता नव्हता आमच्याकडे. हा धरण सुद्धा नवीन बांधलेला आहे, हा कट्टाडा आता बांधलेला आहे, त्यामुळे हा पाणी आता कमी आहे इथे. पण पूर्वी या रस्त्यावरून तुम्हाला दाखवतो, आम्हाला घरी जायला साठी गाडी मिळाली आहे. थांबे.
हाय जाऊ भिजवून टाकला भीक मग या. टाकला शाप भिजून. इथे आपल्या इथे दहीहंड्याची पारंपरिक हंडी बांधण्यात येत आहे. एक फुगा घे, एक फुगा फुल भरून घे. तसा नाही, नल लावायला लागत. एक फुगा भरून घे, बाहुल्यावर फोडू. तसा नाही फुगत तो.
एवढा नाही.
ते आणि आणि हाय कर हाय.
स्पेलिंग पाठ करणी
स्पेलिंग पाठ केलीस काय?
केली. बोल. क्वेश्चन. हा you you sir, guys, हा आठवीला मुलगा आहे, आठवीला.
सरां ही त्याच्या सरांपर्यंत व्हिडिओ पोचवा.
सरांपर्यंत पोहोचवा व्हिडिओ.
का तुला येतं ना?
आम्ही सर अशी यांना बंदी करतो, बोलायला गेलं तर शिक्षण यांना अजिबात येत नाही. हे तिघं भाऊ ढबू आहेत. आणि याच्यात एक असतो यश, ते पण नाही आहे, काही येत नाही. स्पेलिंग पाठ करणी
स्पेलिंग पाठ केलीस काय?
केलीस? बोल. क्वेश्चन. हा you you sir, guys, हा आठवीला मुलगा आहे, आठवीला.
सरां ही त्याच्या सरांपर्यंत व्हिडिओ पोचवा.
सरांपर्यंत पोहोचवा व्हिडिओ.
का तुला येतं ना?
आम्ही सर अशी यांना बंदी करतो, बोलायला गेलं तर शिक्षण यांना अजिबात येत नाही. हे तिघं भाऊ ढबू आहेत. आणि याच्यात एक असतो यश, ते पण नाही आहे, काही येत नाही.
माऊली आर्ट्स इथे आमच्याकडे एकदम सुंदर सुंदर मूर्त्या, गणपतीच्या मूर्त्या मिळतील. नक्की विजिट करा. आणि इकडे आशिष माने यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला एकदम सुंदर सुंदर मूर्त्या.
ए फोड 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 त्याच्या, फोड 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 त्याच्या, फोड त्यावर फोड.
सगळी तयारी द्या ह्याला.
हा फुगड आहे, त्याच्यामुळे आता नितीन जाधव उर्फ भावल्या या नावाने त्याची प्रसिद्धी आहे. त्याच्यावर तो म्हणजे ना पोरांच्या जास्त येत नाही तो सध्या. त्याच्यावर आपण आता हा फोडायचा आहे. तरी चला आपण डायरेक्ट त्याच्या घरी जाऊया आता. चला बंद कर, बंद कर. माझा गणूल्या, माझा गणूल्या, माझा गणूल्या, माझा गणूल्या, हा बघ गणूल्या सर का आई.
कुठे?
गाडी दे.